फलटण घराला, फलटण शहराला. हो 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 वंदितो मी कुणाला, राजा देवीला. हो राजमाता देवीला, अहिल्या देवी. हा देवा चरण वंदन वंदन पाया पडा देवांच्या पडून. हे सुरवाट परवीला परवीला लक्ष लावा शब्दाला शब्दाला. हे जातो माझ्या मार्गाला ववी सुटल्या जाग्याला. म्हणला लागो होळकर होळकर बाजीराव पेशवा पेशवा. आली बघा जवळ गावाला वे मानोजीच्या वाड्याला वाड्याला. किंवा मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशवा त्या चौंडी गावाला निघून गेले त्या टायमाला.
हा निघून आली होती बाबा शिंदे घराण्याला त्यावेळेला एवढे हात मातेला लागली होती बाबा बोलणं लावायच्या वेळेला.
आमच्या खंडेरावाला तुमची आईला पाहिजे द्याला म्हणताना मानकोजी काय लागलं होतं बोलायला.
मुलगा लागला होता बाबा तुम्ही हात लढायला, तुम्ही लय मोठं राजा आहेसा, माझ्या गरीबाची काय म्हणून लागला सा थट्टा करायला.
तुमचं राहणीमान कुठे, तुमची संपत्ती कुठे, मी एक साधा धनगर कुठे, तुमची आमची सोयरीक नाही जमणार या जाग्याला.
होय मुलगा लागला होता बाबा दोन्ही हात जोडून विनवणी करायला. एवढ्या म्हणल्यानंतर त्यावेळेला लागलं होतं बाबा मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशवा काय बोलायला.
म्हणे केला या विचारेला, याने केला विचारेला, मल्हारराव बोलला गा, माझ्या मानकोजी शिंद्याला. हा तुझ्या मुलगीच या चातुर्य नजरेत लाजराला, तुझा संसाराला कामा, तुझा संसाराला कामा. खंडोबाची कारभारीन झाली भानू धनगरीन, देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईना जागीन. खंडोबाची कारभारीन झाली भानू धनगरीन. मल्हारराव म्हणतो माझ्या त्या मानकोजी शिंद्याला,
लागला होता बाबा बोलण्या लावण्याच्या वेळेला बाबा तू गरीब आहेस म्हणून तुझ्या घरवाल्याला आलो नाही, तुझ्या मुलगीचं बाबा कर्तव्य बघून आलो या.
तुझ्या मुलगीचा चातुर्य, तुझ्या मुलगीच्या नजरेतला दरारा बघितला आणि तिथं माझ्या होळकर घराण्याचा राज्य सांभाळेल अशी दूरदृष्टी आहे मला, म्हणून मी आली मागणी घालायला. एवढं म्हणतात त्या टायमाला.
एवढं म्हणताना त्यावेळेला बाबा आनंद आनंदाला मानकोजी शिंद्याला निघून गेला आपल्या राणीच्या जवळ, लागला होता आपल्या राणीला बोलायला.
पहिला काळ वेगळा होता, एक वचनी माणसं होती, आता माणसं बदलली.
होय.
कसं आहे आता पूर्वीची माणसं एकमेकाला भेटली की रामराम म्हणत होती.
हा. बरोबर आहे.
रामच का म्हणत होती?
का बरं?
बाकीचं देव नव्हतं का? र हे अक्षर बाराकडे सत्तावीस नंबरला आहे, त्याचा काना हा हे दोन नंबरला आहे आणि म हे अक्षर पंचवीस नंबरला आहे.
होतं की. हा. हा. हा.
एकदा राम म्हणलं की चोपन्न होतं आणि दोनदा राम राम म्हणलं की एकशे आठ महिन्याची माळ ओढल्याचं पुण्य तुम्हा मला मिळतं. म्हणून पूर्वीची माणसं राम राम म्हणायची, जास्त दिवस जगायची.
बरोबर आहे. हा.
ते राम राम गेलं, परत आला नमस्कार, नमस्कार घालून पाहुण्याला चमत्कार दाखवू लागली.
बर. शाबास.
तर तो नमस्कार बी गेला, परत आला टाटा.
बर. हा. शाबास.
डॉक्टर साहेब सगळं मन लावून ऐकायला लागला. टाटा बी गेला, परत आले बाय बाय, तू पण बाय आणि हा ते बाय बाय पण गेलं.
होय. मी पण बाय. बर.
रात्री दहाच्या पुढे मोबाईलवर वेगळं चाललंय आता. हाय हाय का नाही कोणाच ठाऊक, पण हाय.
हाय.
एकदा हायला रिप्लाय बसला की परत घरच्याच निघा हवं.
शाबास. नाही.
अवला मातेवा थोडं पुण्याचा तेवा, रामा देवा थोडं पुण्याचा तेवा, पुण्याईचा चेक घ्या कुशाल ठेवा, पुण्याईचा चेक घ्या कुशाल ठेवा.
हे पुण्याईचा केक घ्या खुशाल वटेवा, पुण्याईचा केक घ्या खुशाल वटेवा. जनाबाईच्या घरी देवावडीन पाणी भरी, तिची भक्ती करी तिचा भाव खरा. रामा ठेवा थोड पुण्य साठवा, रामा ठेवा पुण्य साठवा, पुण्याईचा चेक घ्या खुशाल वटेवा, पुण्याईचा चेक हैया.
हा.
पण आता जोपर्यंत तारुण्य आहे तोपर्यंत राम म्हणत नाही.
नाही नाही.
म्हातारा झालं, दात पडलं की मग राम म्हणता येत ना, मग याम म्हणत, याम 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 याम.
हा. होय, तो राम म्हणायचं.
हा हनुमानी गेला विचार मल्हाररावानं सांगितलं त्या टायमाला माझ्या आई अहिल्याचं आणि खंडेरावाचं लग्न ठरलं, सुपारी फुटायला.
सुपारी फुटली तशी त्यावेळेला आनंद आनंद झाला बाबा शिंदे घराण्याला, तिकडे होळकर घराण्याला सुद्धा आनंद झाला. या अहिल्या होणार होळकर घराण्याची सून बाबा.
बाबा अहिल्या देवी लागली होती बापाला म्हणाला, डोळं पाण्यानं भरलं, बापा एवढ्या मोठ्या घरात मला दिली सामान, नेमका हुंडा किती दिलायसा?
होय. हा.
आता पंचवीस वर्षाची पोरगीचं जर लग्न झालं तर ती बापाला म्हणते अजून वॉशिंग मशीन दे, मला एक टीव्ही आणून दे, मला एक फोन आणून दे, वरनं महिन्याला बॅलन्स आणि तूच मार.
हा. बर. शाबास.
पण वय वर्ष नवा असणारी अहिल्या म्हणती बापाला हुंडा किती दिला, किती समज होता ती अहिल्याला.
बर. हो हो. एवढं म्हणल्यानंतर त्यावेळेला मानकोजी शिंदे यांनी विचार केला, मनाला लागलं होतं बाबा आपल्या आईला सांगायच्या वेळेला.
या कलियुगात बघायला गेलं तर खरी माया मुलीला आहे.
होय.
कुणाला येऊ माया जास्त?
मुलगीला.
मुलगीला माया जास्त आहे, मुलाला माया कमी आहे.
होय,
सगळी पोरं माझ्याकडे रागानं बघायला लागली.
बरोबर आहे.
ही गोष्ट खरी आहे दादानो.
हा.
काय वर्णो मिलेकीच्या गुणा, लिखीवानी माया नाही व कुणाला. काय वर्णो मिलिकीच्या गुणा, लिखीवानी माया नाही व कुणाला. दीपक जरी वंशाचा, मुलगी उद्धार करी दोन घरचा. खर खोट विचारा मनाला, खर खोट विचारा मनाला, लिखीवानी माया नाही व कुणाला. काय वर्णो मी लिखीच्या गुणा, लिखीवानी माया नाही व कुणाला.
काय वर्णू मी लेकीच्या गुणा, लेकीवाणी माया नाही व कुणा. काय वर्णू मी लेकीच्या गुणा, लेकीवाणी माया नाही व कुणा. सुख दुःखात धावून येते, गोड मायेचा उबारा देते. जशी पुरणाची पोळी सणाला, जशी पुरणाची पोळी सणाला, लिकीवाणी माया नाही व कुणाला. काय वर्णू मी लेकीच्या गुणा, लिकीवाणी माया नाही व कुणा. मुला परास मुलगी श्रेष्ठ, आपल्या भावासाठी घेती या कष्ट. राखी बांधती रक्षा बंधनाला, राखी बांधती रक्षा बंधनाला, लिकीवाणी माया नाही व कुणाला. काय वर्णू मी लेकीच्या गुणा, लिकीवाणी माया नाही व कुणा. देवाची कृपा शिलाला, शाहीर सत्यवान उभा गायनाला. प्रणाम करतो मी अहिल्या देवीला, नमन करतो मी राजे मातेला. लिकीवाणी माया नाही व कुणाला. काय वर्णू मी लेकीच्या गुणा, लिकीवाणी माया नाही व कुणा. राधा राधा करी बासरी, राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी बासरी, कृष्ण येता झाली बावरी.
हा
या खंडेरावाचं आणि अहिल्यादेवीचं लग्न लागलं त्या होळक बांधता.
आणि होय प्रांताला बाबा आनंद आनंद झाला. त्या होळकर घराण्याची अहिल्यादेवी सून झाली त्या टायमाला.
बाबा होळ या राज्यात काय वाजत गाजत, अव सोन्याचं बाशिंग अहिल्या देवीचं लगीन, सोन्याचं बाशिंग खंडेरावाचं लगीन.
हा
सोन्याचं बाशिंग अहिल्या देवीचं लगीन, सोन्याचं बाशिंग खंडेरावाचं लगीन. माळपुरी शिंद्याची मुलगी दिंगाने दिली खंडेरावाला वरदाने.
हा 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 हा
माळपुरी शिंद्याची मुलगी दिंगाने खंडेरावाला दिली वरदाने. सर्व सारे लोक बघा आनंदात नाचत, होळकर घरात सारे आनंदात नाचत. सोन्याचं बाशिंग अहिल्या देवीचं लगीन, हाय सोन्याचं बाशिंग खंडेरावाचं लगीन. वा खंडेरावाचं आणि अहिल्याचं लग्न झालं त्या टायमाला
हा लग्न झालं बाबा होळकर घराला आनंद आनंद झाला त्या टायमाला. एवढ्याच मात्रेला काय लागला होता प्रेकर मात्रा त्या घडायला.
सर्वात ज्यादा आनंद आला मल्हाररावाला.
होय
माझ्या मनासारखी सून आली माझ्या घराला आणि खरंच माझ्या होळ राजाचा सांभाळ खऱ्या अर्थानं ती करली या जाग्याला.
बोल बोल. म्हणून का आनंदी आनंद झाला त्याच्या जीवाला. एवढ्याच मात्रेला दिवसामागे दिवस लागला निघून झाला. पुन्हा एका दिवसाला प्रेकर लागला होता काय घडाय त्या टायमाला.
माझ्या मल्हाररावानं या अहिल्या देवीला राजनीती लागला शिकवायला, अस्त्रविद्या शस्त्रविद्या लागला शिकवायला.
सर्व साऱ्या विद्या लागला शिकवायला त्यावेळेला. आणि अहिल्या सुद्धा लागली होती बाबा सर्व सारी शिक्षण घ्यायला त्यावेळेला.
का तर त्या काळातला राजा मला मल्हारराव होळकर असा होता, सगळा जकात कर वसूल करायची ताकद त्याच्या एकट्याजवळ होती.
हा होय
हा आणि अनेक कुटुंब त्यांनी अशी दत्तक घेतली होती सांभाळायला. आता भारत शासनाचं राशन कार्ड आपल्याला आहे, पण त्या काळात होळकर प्रांताचं होळ राज्याचं राशन कार्ड होतं गोरगरीब लोकांना.
बरोबर आहे.
इतकी मोठी दानशूर व्यक्ती मल्हारराव होळकर त्या टायमाला
सर्व सार बाबा शिक्षण त्यावेळेला घेतलं त्यावेळेला. आणि एवढ्याच मातेला लागली होती बाबा अहिल्या त्यावेळेला कशी नांदाय त्या टायमाला.
देवळात जाऊन देव पावत नाही, देव तुमच्या आमच्या घरात आहे, तुझा आहे तुझ पाशी परी तू सार्थक होईल नर जन्माचे तरुण या सत्संग.
होय होय जागा चुकलाशी
आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. पण हल्लीची पोरं काय करतात, सर्व्हिस करायचा, पैसा कमवायचा, बिझनेस करायचा, पैसा कमवायचा आणि आई बापाला वृद्धाश्रमात ठेवायचं आणि गाडीत ते कुत्रं घेऊन फिरायचं.
काय करत्या? हा शाबास.
कुत्र्याला शॅम्पू किती, बिस्किट, कुत्र्याला किती जर जीव लावला तर जात लाडात कासना चावल्याशिवाय राहणार नाही.
तीन अडीचशे रुपयाच्या पुढे चालते.
आणि आई बापाला शिळी भाकर जरी घालून सांभाळलं तरी ती जात आशीर्वाद दिल्याशिवाय मरणार नाही.
बरोबर आहे. हा बरोबर आहे.
सेवा कोणाच करायला पाहिजे.
आई बापाची केली पाहिजे.
लग्न होईपत्र आई माझी म्हणताया, एकदा लग्न झालं की चिमणं माझं गुणाचं एवढं सांगाय फलटणला आलास का?
होय आणि आई बाप ते कुणाचं ना बाबा लगीन झालं म्हणते.
बायको किती जर देखणी असली, कल्याणी देवेने ऐश्वर्या रायसारखी, आई एवढं प्रेम ती करणार नाही.
हा शाबास. होय का
कारण का? बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, ए आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची. मग त्या आईचं दूध कसं तयार होतं?
कसं बरं?
मुरगाच घालून, मग भरडा घालून होत असेल.
नाही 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 ते जनावरांचं होतं.
आईचं दूध कसं तयार होतो?
बोल.
रक्ताचं दोन थेंब आटलं की आईच्या एका दुधाच्या थेंबाची उत्पत्ती होती.
हा
माय बापू, मग लेकरासाठी आईने किती तर लिटर रक्त आपल्या शरीरात ठेवलंय.
होय.
हा, मायेचा निकार आणि प्रेमाचा फुंकारा बसल्याशिवाय रक्ताचं रूपांतर दुधात होत नाही आणि ते दूध पिल्याशिवाय तुमचं आमचं संगोपन होत नाही.
हा हा
ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे डॉक्टरांशी विचारा.
खरे.
हा, पण बाप माणसाला कळतच नाही.
होय होय.
बाप कसा, बाप कधी कळतो माहितीये का?
कधी बरं?
बाप केवढा केवढा याचे नाही मोजमाप, बाप केवढा केवढा याचे नाही मोजमाप, बाप कळाया कळाया व्हावे लागे तया बाप, बाप कळाया कळाया व्हावे लागे तया बाप, बाप कळाया कळाया व्हावे लागे तया बाप, बाप कळाया कळाया व्हावे लागे तया बाप.
हा
म्हणून प्रत्येकाने रोजच्या रोज आईबापाचा आदर केला पाहिजे, आईबापाचं दर्शन घेतलं पाहिजे.
बरोबर आहे.
मारुती दगडू सोळ यांच्याकडून एक एकावन्न रुपयाचं भेट आलेले आहे. त्यांनी एका हाताने दिलं माझ्या भगवंत बाळमामानं, त्यांना गाव बलवडी दहा हातानं देत राहावं देवाची विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कसं आहे, देवा धर्माचं म्हणलं की येईना कुणी आणि तमाशा म्हणलं की बापल्या दुनिया, अशी अवस्था महाराष्ट्राची.
हा बर बरोबर आहे.
हा, गौतमताईचा कार्यक्रम असता तरी माझं घे पण ती गाणं सोडून माझं बा म्हणलं असतं, पण देवाचं म्हणलं की माणसाला बरं लागत नाही.
हा होय. नाही.
हा, कसं आहे माहितीये का?
हा
आणि विचार हे केला या मनाला, हात घालावा शिराला, ए मल्हारावे माझा होळकर रे, अहिल्यादेवी या होळकर.
मला सुखाचा संसार चालेला, सुखाचा संसार चालेला. हे भेटेल जवानी पुण्यात, मला अटक करावी पुण्यात. वा विचार केला मल्हारराव लागला होता सगळ्या विद्या अहिल्या देवीला शिकवायला.
हा सर्व सारे शिक्षण अहिल्यादेवीने घेतलं त्यावेळेला आणि एवढ्या मातेला काय लागला होता तेव्हा प्रेकर आता घडायला.
देवा मोठाच्या मोठा पाऊस आलाय.
हा होय.
नवनाथ नवनाथ लकडे यांच्याकडून चाललेल्या ओवीसाठी एकशे एक रुपये बहुमान आले. त्यांनी एका तान दिलं, देव बाळूमामाने त्यांना दहा तान देवावं. देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दादासाहेब चोरमले मित्रमंडळ यांच्याकडून दोनशे एक रुपये बहुमान आले. त्यांनी एका तान दिलं, भगवंताने त्यांना दहा तान देवावं. देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जातोय लगेच दोनच मिनिटात पाऊस जातोय. हा ये रे ये रे माझ्या रे माझ्या. धनगराचा ढाल्यावाग पैलवान शंभूराजे पांडुरंग शेंडगे सरकार प्रदेशाध्यक्ष संस्थापक मेंढपाळ धनगर सेना ऑल इंडिया यांच्या वतीने या कार्यक्रमाला एक दोनशे एक रुपये बहुमान आले. त्यांनी एका तान दिलं, भगवंताने त्यांना दहा तान द्यावं. देवाची विनंती आहे. धन्यवाद.